नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit Kitchenमध्ये. तर आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो रेसिपीचा नसून आम्ही जिकडे बाहेर फिरायला गेलेलो होतो त्याचा व्हिडिओ आहे. तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं की पिल्लूच्या पप्पांनी गावी जाण्यासाठी सुट्ट्या घेतलेल्या होत्या, पण पिल्लू बिमार पडत होता म्हणून काही गावी जाणं झालं नाही. म्हटलं चला आता सुट्ट्या तर आहेतच, मग घरी बसून भांडणं करण्यापेक्षा कुठंतरी बाहेर फिरून यावं. तर मग असंच आम्ही ठरवलं की आज एकवीरा माता मंदिरामध्ये जायचं. सगळे हायवे वगैरे घाट वगैरे, घाट तर एवढे नव्हतेच म्हटलं, नॉर्मल घाट होते. तर तिथं आम्ही सगळे पार करत मस्त असं मंदिरापर्यंत पोहोचलो. आमच्या घरापासून बेचाळीस किलोमीटर अंतरापर्यंत पडतं हे मंदिर. तिथं गेलो पण सगळं बंद होतं because सध्या तर मराठा आरक्षणामुळे संप पकड संप चालू होता, त्याच्यामुळे दुकानं वगैरे बंद होतं. पहिलं म्हटलं घाटावरती गाडीवरतीच जायचं, पण गाडी काय वरती जायची हिंमतच होत नव्हती पिल्लूच्या पप्पाची, कारण भीती वाटत होती. कारण फुल फोर व्हीलर्स रिटर्न घे रिटर्न अशी गाडी घसरत होती, त्याच्यामुळं म्हटलं पिल्लू छोटे, त्याला घेऊन काही रिस्क नको घ्यायला, आपलं चालतच जावं. म्हणून पायऱ्यांनी आम्ही चालत चालत वरती गडावरती गेलो. आणि पिल्लूचं असं म्हणणं होतं की मला मग कडेवरती घेऊन चालू नका, मला सोडा खाली, मी चालत चालत येतो. पण त्याला काही जास्त चालवलं नाही आम्ही, तर भीती वाटत होती पडायची. मग थोडंसं बसत चालत मस्त चाललेलं होतं. त्याला पाणी दिलं पिण्यासाठी, स्वतःची बॉटल सोडली साईडला, त्याने त्याला पाणी नव्हतं प्यायचं, आमच्या मोठ्या बॉटलने पाणी प्यायचं होतं. म्हणजे झाकण खोलून दे, मी पाणी पितो. <laughs> म्हटलं चला आता जाऊ दे, त्याचं कुठं ऐकत बसता, पाणी सांडवून टाकेल सगळं. थोडं पाच दहा मिनिट बसलो आम्ही आणि त्यानंतर ना पुन्हा सुरुवात केली चालायची. थोड्या वेळ पिल्लूच्या पप्पाकडे दिलेलं होतं, थोड्या वेळ माझ्याकडे, असं घेत घेत गडावरती चढलो. पिल्लूच्या पप्पांनी चपल्या घेतलेल्या होत्या माझ्या, कारण पिल्लू माझ्या हातामध्ये होता आणि घसर रस्ता जो होता थोडासा घसरटा होता. मग चप्पल घालून जर चालायचं म्हटलं तर मग पिल्लूला घेऊन पड पडण्याची शक्यता होती, म्हणून पिल्लूच्या पप्पांनी चपल्या वगैरे घेतले होतं. असं करत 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 आम्ही शेवटी त्या <laughs> मंदिरामध्ये पोहोचलो डोंगरावरती. आणि तिथंच लिहिलेलं होतं कार्ला लेणी म्हणून. मी फर्स्ट टाईम ते कार्ला लेणी पाहिली, म्हणजे मला माहीत नव्हतं इथं कार्ला लेणी आहे म्हणून, फक्त मंदिर आहे एवढंच फक्त माहिती होतं मला. मी फर्स्ट टाईमच आलेले होते. म्हटलं आता कार्ला लेणी पण पाहून जावी. अगोदर मंदिरामध्ये गेलो दर्शनासाठी, लाईनमध्ये लागलो. लाईनमध्ये एवढी गर्दी वगैरे तर नव्हती, मग संप असल्यामुळे सगळं बंद होतं ना, त्यामुळे एवढी गर्दी नव्हती. पण तिथं लोकांनी जास्त साफसफाई म्हणजे स्वच्छता ठेवलेली नव्हती. डस्टबिनमध्ये कचरा टाकायचा तर साईडला कचरा ठेवलेला होता. एवढ्या देणग्या वगैरे दिल्यात तर तिथं मेंटेनन्स तर अजिबात एवढा त्यांनी बाळगला म्हणजे केलेला नव्हता. मंदिरामध्ये साफसफाई पाहिजे ना, मंदिर आहे म्हटल्यावरती, पण एवढी साफसफाई नव्हती. आणि पाण्याची पण व्यवस्थित सोय केलेली नव्हती, फक्त टाक्या बसवून ठेवल्यात पाण्याच्या, त्याला पाणीच नाही आहे. मग कसं तरी आम्ही दर्शन वगैरे घेतलं, छान दर्शन झालं, गर्दी नव्हती त्याच्यामुळे. फक्त गर्दीमध्ये धक्काबुक्की करत होते. लाईनमध्ये लागले म्हटल्यावरती लाईनमध्येच दर्शन घेतलं पाहिजे ना, पण मंदिराच्या आतमध्ये घुसलं की लोकांना काय होतं समजत नाही, मागून धक्के देऊन पुढं जायचं असं दर्शनासाठी. व्यवस्थित दर्शन घेऊन पण देत नाहीत. पण घेतलं आम्ही दर्शन, फोटो वगैरे घेतला देवीचा. म्हटलं आता कार्ला लेणीमध्ये एकदा जाऊन यावं.
पण पिल्ल्या लागला रडायला, म्हटलं आता हा काय राहणार नाही, त्याला झोप वगैरे येत होती. मग तिथूनच आम्ही रिटर्न आलो. मिठाई वगैरे होती, मग प्रसाद वगैरे होता तिथं भरपूर सारा, पण मंदिरामध्ये एवढा फ्रेश प्रसाद नव्हता मला दिसला तो, कारण मी खाऊन ट्राय म्हणजे खाऊन पण पाहिला, ट्राय केला तो, पण फ्रेश वाटत नव्हता. म्हटलं चला आता हा घेऊन तर काही फायदा नाही, कारण दोन तीन दिवसापूर्वीचा जुना वाटत होता. संप असल्यामुळं दुकानं पण बंद होती, दोन चार दुकानं ओपन होते, त्याच्यामध्ये पण प्रसाद शिळाच होता. मी तर जास्त काही घेतलं नाही, हळदी कुंकू घेतलं फक्त. म्हटलं तिथलं कुंकू मला जरा छान दिसलं, म्हणजे क्वालिटी वगैरे चांगली वाटली म्हणून मी कुंकू घेतलं आणि हळद घेतली फक्त. पुन्हा पिल्लूच्या पप्पांनी माझ्या चपल्या घेतल्या, त्यांच्याकडेच दिल्या मी, आणि पिल्लूला हातामध्ये घेतलं, कारण डोंगरावरनं उतरताना जरा आहे ना उतार असतो आणि त्या सगळा रस्ता जो आहे तो घसरट आहे, त्याच्यामुळं मग पिल्लूला घेऊन चालायचं म्हटलं की चप्पल घालून घसरून घसरण्याची शक्यता असते, मग त्याला पण लागेल आणि मला पण लागेल, म्हणून पिल्लूच्या पप्पांनी घेऊन घेतल्या माझ्या चपल्या. आणि तसंच उतरून उत-, खाली आलो आम्ही सोबतच, पण आजूबाजूच्या पस-, परिसरामध्ये पण लोकांनी खूपच घाण करून ठेवलेली होती. सगळ्या बाटल्या, कचरा बिचरा सगळे आजूबाजूलाच टाकलेलं होते. एखादा डस्टबिन वगैरे असतो ना त्याच्यामध्ये कचरा टाकायला, मंदिराच्या परिसरामध्ये तरी असं केलं नाही पाहिजे मला असं वाटतं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती घाण करून ठेवली बरं, जातानाच रस्त्यामध्ये किती स-, घाण वाटते ते. आता मंदिर आहे म्हटल्यावरती थोडी साफसफाई तरी ठेवली पाहिजे ना मंदिराच्या आवारामध्ये, पण नाही, सगळीकडं असं घाण करून ठेवली, काचा बाटल्या प्लॅस्टिक वगैरे टाकून, ते चांगलं वाटत नाही ना मंदिराच्या आवाराच्या परिसरामध्ये. तुमच्यासाठीच मी हे दाखवलं, म्हणजे व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला किती घाण केलेली आहे. तर अशा पद्धतीने आम्ही सगळं तिथनं निघालो. तिथंच प्रसाद वाटायचा चालला होता एकदम खाली आल्यावरती. तिथं राईस होता, बिर्याणी राईस होता, व्हेज बिर्याणी राईस होता, तो घेतला व्यवस्थित मस्त असा खाऊन नंतर ना पुन्हा गाडीवरती बसलो आणि घराकडे निघालो. जायला एक दीड तास लागतो, एक तास लागतो म्हणजे जास्तीत जास्त, आणि यायला एक तास. आणि गडावर जायचं म्हणलं तर तो पण एक अर्धा एक तास पकडून चालायचं चढारी. नंतर ना एका हॉटेलमध्ये थांबलो, भेळ वगैरे घेतली मस्त अशी, एक नंबर भेळ होती तिथली.
वडलं बघ, वडलं वड वड रे वड पाचची.
आणि पिल्ल्यानी ज्यूस घेतला, त्याला ज्यूस स्ट्रॉने ओढता येत नव्हता, तरी पिल्लूच्या बाप्पाचा हट्ट होता की स्ट्रॉनेच ओढावा ज्यूस.
अरे वड ना पाचची. अरे वड. जामा.
मग शेवटी स्ट्रॉने त्याने एक घेतला एक घोट, बघू शकता तुम्ही.
वड वड वड.
मी ग्लासने पाजत होते आणि त्यांना स्ट्रॉने. अशा पद्धतीने मस्त असा मी दर्शन घेऊन घरी आलो. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल पूर्ण हा, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी शेवटी माझे फोटो टाकलेले आहेत मंदिराबाहेरचे, बघू शकता तुम्ही. चला मग बाय सर्वांना, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.